नमस्कार. umred नगरपरिषद सार्वत्रिक 2025च्या निवडणुकीच्या संदर्भाने आम्ही अनेकांच्या मुलाखती आपल्या मतदारांपुढे मांडण्याचा छोटासा प्रयत्न करत आहोत. आज आमच्या या स्टुडिओमध्ये umred नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 4 ब सर्वसाधारण या प्रवर्गातून जे निवडणूक लढत आहेत, एक युवा तडफदार उमदे उमेदवार जी पहिल्यांदा निवडणुकीला सामोरे जात आहे, त्यांना भाजपा पक्षाची तिकीट या झालेली आहे आणि अधिकृतरित्या ते भाजपाचे उमेदवार म्हणून प्रभाग क्रमांक 4 मधून जी निवडणुकीला सामोरे जात आहे असे उमेदवार शीतल सुरेशराव पलांदूरकर आमच्या या स्टुडिओमध्ये आपल्या मुलाखतीला, आमच्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी सज्ज आहेत. जाणून घेऊया त्यांच्या मनामध्ये असलेल्या संकल्पनाविषयी आणि आमच्या प्रश्नांची संपूर्ण उत्तरे. नमस्कार.
नमस्कार.
शीतल, आपण ही जी निवडणूक आहे नगर परिषदेची ही पहिल्यांदा लढत आहात.
हां, बरोबर.
आपल्या परिवारामध्ये आजपर्यंत कुणी निवडणूक लढलेली नाही, परंतु सामाजिक क्षेत्रामध्ये आपल्या पलांदूकर परिवाराचं चांगलं मोठं नाव आहे.
हो.
आपण व्यावसायिक पण आहात. तर व्यावसायिक एकदम राजकीय क्षेत्रामध्ये निवडणूक लढली पाहिजे ही संकल्पना तुमच्या डोक्यात कशी आली?
सर्वप्रथम मी मागील 15 वर्षापासून भारतीय जनता पक्षामध्ये विविध संघटनेच्या याच्यामध्ये मागच्या 15 वर्षापासून भरपूर कामं केलेली आहे.
बरं.
आता सध्या माझ्याकडे व्यापारी आघाडी महामंत्रीपद सध्या हा आहे.
आहे.
तर त्या याच्या अनुषंगाने मी पक्षाकडे विनंती केली की बा मला यावर्षी तिकीट द्या, कारण की मला जे व्यवसायातून जे सामाजिक काम जे अगोदर करत होतो मी तितकं लक्ष नव्हतं जात.
यावर्षी
तर या याच्यामध्ये की बा चला आपल्याला काहीतरी लोकांचं, आपल्या प्रभागातील लोकांसाठी काही करायचं आहे, समाजासाठी काहीतरी आपल्याला द्यायचं आहे, त्या उद्देशातून आम्ही या निवडणुकीत राजकीय क्षेत्रामध्ये हा
बरोबर. बरोबर. या राजकीय क्षेत्रामध्ये आपण आलात. बरं, माझा दुसरा प्रश्न असा आहे की आपल्या प्रभागामध्ये बराचसा स्लम एरिया असल्यासारखा आहे, मुस्लिम बांधव भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर त्या प्रभागाचा याच्या आधी जेवढे आपल्या नगर म्हणजे प्रभागामध्ये जे नगरसेवक झाले असतील किंवा अजून पुढारी झाले असतील नेते, तर पाहिजे त्या प्रमाणात तो विकास तेवढा झालेला नाही आहे.
नाही.
त्या विकासाच्या संकल्पनेला आपल्या समोर काय ठेवलेले आहेत आपण?
बघा, माझ्या प्रभागामध्ये बहुसंख्य मुस्लिम बांधव आहेत.
बांधव आहेत.
त्या आतापर्यंत त्यांच्या जो विकास व्हायला पाहिजे म्हणजे वस्तीचा किंवा त्यांचा, ते पण आपलेच बांधव आहे. आम्ही पण एकमेकाच्या सुखदुःखात म्हणजे नेहमीच आम्ही त्यांच्या सुखदुःखात राहतो.
नेहमी धावून घेतो. बरोबर.
त्यांच्यासाठी आतापर्यंत जे व्हायला पाहिजे नव्हतं ते आतापर्यंत नाही झालेलं आहे. आणि मला प्रभागातील लोकांनी यावेळेस संधी दिली तर मला त्यांच्यासाठी काहीतरी करायचं आहे या उद्देशातून ते पण आपले बांधवच आहे.
बरं, माझा दुसरा एक प्रश्न असा आहे की आपल्या प्रभागामध्ये काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून समजला जातो, काँग्रेसचेच नगरसेवक आतापर्यंत झालेले आहेत. मला वाटतं मागच्या रेजिमला पण काँग्रेसचे नगरसेवक.
हा,
पहिल्यांदा एक अतितटीचा सामना या प्रभागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपल्या विरोधामध्ये अनेक पक्षाचे लोक त्या ठिकाणी, आपण युवा आहात, बाकीचे पण उमेदवार माझ्या माहितीप्रमाणे युवकच आहेत.
हा,
ते एक अतितटीचा चांगला सामना तुमच्या प्रभागामध्ये पाहायला मिळणार आहे. कोणासोबत आपली डायरेक्ट लढत होणार आहे?
बघा, आमच्या प्रभागामध्ये 4 उमेदवार आहे. प्रामुख्याने जी लढत आहे ती थेट काँग्रेस पक्षाशीच होईल. भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस पार्टी याच्यामध्ये थेट लढत आहे.
अच्छा, आता तुम्ही या सर्व निवडणुकीमध्ये पुढाकार घेतलेला आहे, तर त्या प्रभागाच्या दृष्टिकोन, विकासाच्या दृष्टिकोनातून आपण तिथे काय काय संकल्पना आणि योजना डोक्यामध्ये घेऊन मतदारांपुढे जात आहात?
सगळ्यात प्रथम माझ्या प्रभागामध्ये जी अंगणवाडी आहे ती नाही आहे. याच्या अगोदर एक अंगणवाडी होती, ती पण मला वाटते आता बंद पडलेली आहे.
बंद पडलेले
त्याच्यामुळे सगळ्यात प्रथम जी महत्त्वाचा जो विषय आहे तो एक अंगणवाडी. त्याच्यानंतर रस्त्यांचा जो ही आहे, सिमेंट रस्त्यांचा जो जाळा आहे, पण त्याच्यामध्ये पण कुठेतरी कमतरता आहे, त्यालाही करा.
रस्ता.
आणि चौकाचे सौंदर्यीकरण झालं किंवा रस्त्याचे सौंदर्यीकरण झालं न, त्याची उणीव आहे त्याच्यामध्ये.
उर्दू शाळा.
हां, परत त्याच्यामध्ये माझ्या प्रभागामध्ये जो मुस्लिम बांधव आहे मोठ्या प्रमाणात, त्याच्या अनुषंगाने जी उर्दू शाळा आहे मागील 50 वर्षाच्या जास्त काळ झाला आहे, ती आज पण तशीच आहे.
विस्कळीत
तिला हा विस्कळीत आहे, तिला ना बाथरूमची व्यवस्था आहे मुलांसाठी किंवा त्याला पक्क असं छत नाही आहे. तो छत किंवा ती ही शाळा त्याला सुधार करण्याचा मानस माझ्यामध्ये आहे.
शाळा.
चौथं, जो नळांचा प्रश्न आहे की आता जो नळांचा तो टॅक्स येत आहे, माझ्या याच्यामध्ये शेतमजूर आहे खूप सारा, रोजमजूर आहे, त्याच्यामुळे तो जो नळांचा टॅक्स येत आहे, ते बिल येत आहे, तो खूप मोठ्या प्रमाणात येत आहे.
रोजमजुरी करणार. मोठ्या प्रमाणात. बरोबर बरोबर.
तर त्याच्यामध्ये कुठे काय करता येईल का, त्याच्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करून त्याच्यातून तोडगा काढून तो कुठेतरी काही कमी करता येईल का त्याचा प्रयत्न करेल पूर्ण.
बरोबर.
आणि प्रभागातील प्रत्येक नागरिकांचा जो प्रश्न आहे तो सभागृहात प्रमुखपणे मुद्दा उठवून त्याच्यासाठी वेळोवेळी प्रयत्न करेल.
झटत राहणार. आपला पुन्हा एक असा आहे प्रश्न की भाजपामध्ये सध्या वातावरण umred शहरामध्ये एक नाराजीचा सूर दिसून येत आहे. काही लोकांना तिकीट न मिळाल्यामुळे काही बरेचसे लोक नाराज झालेले आहेत आणि त्याच्यामुळे कदाचित मतदारांवरती त्याचा एक साईड इफेक्ट भाजपाच्या मतदारांवरती होऊ शकतो. तर आपल्या प्रभागामध्ये असा काही विषय आहे का?
नाही नाही नाही, उमरेडमध्ये काही प्रभागामध्ये असेल पण माझ्या प्रभागामध्ये तसं काहीच घडलेलं नाही आहे आणि नाही आहे माझ्यासाठी. म्हणजे जे माझ्या प्रभागातले जे भारतीय जनता पक्षाचे पूर्ण जे सहकारी आहे, माझे सहकारी आहे, ते मला पूर्णपणे माझ्या ताकदीशी माझ्या पाठीमागे उभे आहे. त्याच्यामुळे उमरेडमध्ये बाकी ठिकाणी असेल पण माझ्या प्रभागात तसा कुठला पण फरक पडणार नाही आहे. माझी जी सहकारी आहे ते माझ्यासोबत कंद्याला कंदा लावून माझ्यासोबत या निवडणुकीत उभे आहे, माझ्या पाठीशी उभे आहे.
आपल्यासोबतच कोणी दुसरी अजून कोणी मागितली होती का भाजपाकडे तिकीट?
हा, माझे सहकारी, माझे मित्र होते गुलाब नंदुरकर.
अच्छा, ते पण पक्षामध्ये 15 वर्षापासून काम करून आले का?
हा, बिलकुल. हा हा, माझ्यासोबतच.
तुमच्यासोबतच काम करून? बरं, त्यांनी पण पक्षाकडे तिकीट मागितले का?
हा हा, तिकीट मागितली होती.
कोणत्या आधारावर तुम्हाला तिकीट दिली पक्षाची?
पक्षाची जी आहे ती तिकीट
म्हणजे नंदुरकर एकीकडे, एकीकडे पलांदूरकर, दोन्ही करकरवाल विषय होते, मग एकाला निवडलं पक्षाने, काय विशेषता काय होती तुमच्यामध्ये?
नाही, पक्षांच्या वरिष्ठांना जो सर्वे झाला त्या आधारावरती पक्षाला असं वाटलं की बा इथली जो काँग्रेसचा जो बालेकिल्ला म्हणा, हा, त्याला जर कोणी हा हा, तर तो पलांदूरकर, शीतल पलांदूरकर आहे.
अच्छा, बालेकिल्ला आहे, हा, याला जर खिंडार जर कोणी टाकू पाडू शकत असेल, हा,
तर या आत्मविश्वासाने मला ती तिकीट मिळालेली आहे.
पाडू शकतात. बरं, तर या तिकीटच्या माध्यमातून आपण लोकांच्या मतदारांच्या घराघरापर्यंत जात आहात, काय प्रतिसाद मिळतोय आपल्याला मतदारसंघामध्ये?
आणि या याच्यातून मला जो प्रवास चालू आहे प्रभागामध्ये खूप चांगल्या प्रमाणात रिस्पॉन्स आहे. म्हणजे प्रत्येक प्रभागातला जो नागरिक आहे तो माझ्यासोबत जुळलेला आहे आणि त्यांचं सरळ म्हणणं आहे की यावेळेस काहीतरी बदल हवा आहे.
अच्छा,
मागील 8 वर्षापासून जे मागील जे पण नगरसेवक होते त्यांच्या यांना म्हणजे काय म्हणू शकतो आपण त्यांना की खूप कंटाळले होते, त्यांना त्यांचा नवीन त्यांना काहीतरी पर्याय पाहिजे होता.
जे कोणी असते, हो हो, अच्छा, नवीन पर्याय पाहिजे होता.
तर त्याच्यामुळे त्यांनी यावेळेस माझ्याकडे बघून एक नवीन चेहरा, युवा चेहरा या संकल्पनेतून मला ते प्रतिसाद देत आहे आणि ते माझ्यासोबत राहील, परिपूर्णपणे माझ्यासोबत आहे,
अच्छा, म्हणजे विजयाची पूर्ण खात्री आहे तुम्हाला.
बिलकुल पूर्णपणे.
अच्छा, माझा अंतिम आणि शेवटचा प्रश्न असा आहे की आपण पहिल्यांदा प्रभाग क्रमांक 4 मधून भाजपाच्या तिकीटवरती ही निवडणूक लढवत आहे. अजूनपर्यंत तिथे कोणी भाजपाचा नगरसेवक झाला नाही. आपल्या गळ्यात जर विजयाची माळ पडली तर आपण जे मतदार आहेत त्या मतदारांना काय सांगणार आहात की आपण पुढे काय करणार आहे आणि काय आव्हान करणार आपण मतदारांना?
मी मतदारांना फक्त एवढंच आवाहन करणार आहे की बा आपण माझ्या गळ्यात जर विजयाची ही जी माळ पडणार आहे तुमच्या आशीर्वादाने, तर या प्रभागाचा प्रत्येक नागरिकापर्यंत जी म्हणजे केंद्रात सरकार भाजपची आहे, महाराष्ट्रात भाजपची आहे आणि पालकमंत्रीसुद्धा आपले कर्तृत्ववान म्हणजे बावनकुळे साहेब आहे, यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून जो की आपल्याला करता येईल म्हणजे प्रभागातला प्रत्येक विकास करता येईल तो पूर्णपणे करण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करीन.
विकास,
आणि
आव्हान काय करणार आपण मतदारांना
मतदारांना इतकंच आवाहन करणार आहे की बा माझ्यासोबत मला जो तुम्ही आशीर्वाद देणारच आहे, पण उमरेडच्या जनतेंना हे पण मला सांगायचं की आमच्या 27च्या 27 जे नगरसेवक आहे उमरेडमधील त्यांना तुम्ही बहुमताने निवडून द्यावे आणि आमचे जे अध्यक्ष आहे प्राजक्ताताई कारू त्यांना पण आपण बहुसंख्य बहुमूल्य मत देऊन प्रचंड मताने निवडून द्या, हीच मी
उमरेडमधील? आणि नगर परिषदेमध्ये एक भाजपाची सत्ता बसणार म्हणजे या खात्री आहे तुम्हाला पूर्ण.
हा हा बिलकुल खात्री आहे.
या ठिकाणी आमच्यासोबत प्रभाग क्रमांक 4 ब सर्वसाधारण गटातून जे उमेदवार आहेत शीतल सुरेशराव पलांदुरकर यांनी प्रश्नांना थोडक्यात आणि अतिशय माफक असे उत्तर दिली. मतदारांना एक आवाहन त्यांनी केलं की यावेळी मला एक संधी तुम्ही द्या, त्या संधीचं मी नक्की सोनं केल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचा एक उमदा विश्वास घेऊन एक युवा तरुण उमेदवार प्रभाग क्रमांक 4 ब मधून भाजपच्या तिकीटवर निवडणूक लढवत आहेत. आपण या ठिकाणी आलात, आपला अमूल्य वेळ आमच्या चॅनलला दिला आणि पुढील वाटचालीसाठी आम्ही आमच्या चॅनलच्या वतीने आपणास शुभेच्छा प्रदान करतो. धन्यवाद.